Janalaxmi Financial Service कंपनीने महिला दिनानिमित्त काळेवाडीमध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी प्रवेशद्वारामध्ये स्त्रियांचं हळदी कुंकू लावून गुलाब पुष्प देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आलंय. या कार्यक्रमाबद्दल काळेवाडी विभागाच्या क्लस्टर मॅनेजर सुप्रिया भाबरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सगळ्यांना माहिती आहे, जागतिक महिला दिवस आहे आज आणि जनलक्ष्मी Company महिलांसाठी काम करते. अ, छोटे छोटे कर्ज स्वरूपात महिलांचं सक्षमीकरण होण्यासाठी आम्ही काम करतो आणि आज आम्हाला ही संधी चालून आली आहे की जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आमच्या काही कस्टमर्सला त्यांच्या सक्सेससाठी इथे स- शुभेच्छा देणार आहोत आणि हा प्रोग्राम इथे त्यांच्यासोबत साजरा करणार आहोत. रुपाली पाटील मॅडम पी एस आय ह्या आमच्या चीफ गेस्ट आहेत. त्यासोबतच मीरा कौटिकवार ह्या पण आमच्या चीफ गेस्ट आहेत. तर पी एस आय आहेत वाकड पोलीस स्टेशनला. दोन अशा महिलांना आम्ही बोलवलं आहे, पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्यामध्ये एवढ्या सक्षमीकरण अ, सो सोबत काम करतायत आणि पूर्ण पी सी एम सी एरियामध्ये त्या काम करतायत.
जनलक्ष्मी फायनान्शिअल Service कंपनीच्या काळेवाडी विभागातील तब्बल दोनशे ते अडीचशे महिला सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. यावेळी घेण्यात आलेल्या विविध मजेशीर स्पर्धांनी कार्यक्रमात रंगत आणली होती. या कार्यक्रमासाठी पोलीस निरीक्षक रुपाली पाटील, मीरा कौटिलकर या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जनलक्ष्मी फायनान्शिअल Service कंपनीच्या प्रमुखांनी व्हिडिओद्वारा सर्व महिला सदस्यांशी संवाद साधलाय.
आप में से कई लोग पांच बरस से अधिक समय से हमारे साथ जुड़े हुए हैं, जबकि कुछ लोग हाल ही में शामिल हुए हैं. आज आप सभी जनलक्ष्मी परिवार का एक हिस्सा हैं.
जनलक्ष्मी फायनान्शिअल Service कंपनीने दोन हजार साली पहिलं लोन दिलं होतं आणि त्यानंतर हळूहळू या कंपनीचा व्याप मोठ्या प्रमाणावर वाढत गेला आणि एकशे सत्त्याण्णव शहरातील तब्बल साडेपाच करोडपेक्षा जास्त कुटुंब जनलक्ष्मी फायनान्शिअल Service कंपनीमुळे स्वतःच्या पायावर उभी आहेत. प्रत्येकासाठी विविध योजना, वृद्धापकाळ, सण, वार्षिक खर्च, घरकुल, मुलांचे शिक्षण, नैसर्गिक संकट, उद्योग, उत्पादन या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याचं काम करते. आणि म्हणूनच मार्च दोन हजार सोळा मध्ये या सर्व कार्याची दखल घेत या कंपनीला बेस्ट फायनान्शियल Service या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. तब्बल बारा हजार एम्प्लॉईचा स्टाफ असणारी ही कंपनी कर्ज पुरवठ्यामध्ये अग्रेसर आहे. जनलक्ष्मी फायनान्शिअल Service कंपनीबद्दल पी एस आय मीरा कौटिलकर आणि रुपाली पाटील यांनी देखील आदरयुक्त भावना व्यक्त केल्यात.
आजचा हा जागतिक महिला दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे प्रत्येक फील्डमध्ये, म्हणजे इथनिक असो किंवा मग सांस्कृतिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, प्रत्येक फील्डमध्ये महिलांनी अचिव्हमेंट केलेली आहे, ज्याद्वारे आपण त्यांचा एक सत्कार किंवा मग घर असो किंवा मग बिझनेस असो किंवा मग एखादं राजकीय नेतृत्व असो किंवा मग कुठली शाळा असो, कॉलेज असो, प्रत्येक ठिकाणी महिला असतात. आणि महिला जितक्या सरसपणे एखादी गोष्ट हँडल करू शकतात, मी असं म्हणत नाही की जेंट्स नाही करू शकत, पण ladies is always greater than man you know म्हणजे कुणीतरी असं म्हटलेलं आहे की आपण जनरली बोलताना म्हणतो की नाही, माझे पॅरेंट्स मला माझ्या मला मुलासारखं वाढवतात. This is very wrong. म्हणजे असं नाही आहे.
Janalaxmi Bank ही महिलांना उद्योग देणारी Bank म्हणून गणली जाते. सर्व महिलांना उद्योगधंद्याकरता कर्ज पुरवठा करणारी ही Bank आहे. सर्व Mahila आपल्या स्वबळावर या बँकेतून कर्ज घेऊन आपल्याला हवा तो रोजगार सुरू करू शकतात. जनलक्ष्मी बँकेच्या अ, पुण्यामध्ये आठ ब्रांचेस आहेत आणि भारतामध्ये साडेतीनशे ब्रांचेस आहेत. आज जनलक्ष्मी बँकने आम्हाला इथं बोलवलं, याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद आहोत.